अभ्यासक, मुक्काम पोस्ट गुगळी, धामणगाव. मी आहे माझ्या शेतामध्ये. तर आज आहे 19 जानेवारी 2023. आजपासून परत एकदा 2-3 दिवसाचा शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे, कारण की राज्यामध्ये थोडं अंशतः ढगाळ वातावरण असल्यामुळं शेतकऱ्याचा कांदा काढणी चालू आहे. तर बऱ्याच जणांना वाटेल तर की पाऊस येईल, पण तुम्हाला एक सांगू, त्याच्यामुळे एक तातडीचा मेसेज देत आहे. राज्यात बघायचं झालं तर राज्यामध्ये उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडी राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. त्याच्यामध्ये पश्चिम महाराष्ट्रात थंडी राहणार आहे, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही. कोकणात देखील थंडीच राहणार आहे, म्हणून ही देखील काही चिंता करायची गरज नाही. मराठवाड्यात देखील थंडी राहणार, दिवसा ढगाळ वातावरण राहणार आहे 25 जानेवारीपर्यंत आणि दिवसा मात्र ढगाळ, रात्रीच्या थंडी राहणार आहे, म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भाकडे जाऊ. पश्चिम विदर्भामध्ये दिवसा थोडं अंशतः ढगाळ राहणार आहे. 25 जानेवारीपर्यंत आभाळ ढगाळ राहणार आहे, पाऊस काय येणार नाही, रात्रीच्या मात्र थंडी राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त पूर्व विदर्भामध्ये अमरावती, चांदूर बाजार, दर्यापूर, तसेच वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नागपूर त्या भागामध्ये ढगाळ वातावरणासहित कुठंतरी मध्ये पूर्व विदर्भात तुरळक ठिकाणी कुठंतरी पावसाच्या सरी पडतील, फक्त पूर्व विदर्भामध्ये, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व विदर्भातच तुरळक ठिकाणी काही भागामध्ये तुरळक सरी आहेत, त्याच्यामध्ये बघायचं झालं तर अमरावती, चांदूर बाजार, वर्धा, नागपूर, भंडारा त्या भागामध्ये थोडेफार पावसाच्या सरी पडतील, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. 25 जानेवारीपर्यंत फक्त पूर्व विदर्भामध्ये ढगाळ वातावरण आणि थोडी पावसाची थोडी शक्यता आहे. सगळीकडे पाऊस नाही, सर्वदूर नाही पूर्व विदर्भात, म्हणून हे देखील अंदाज त्यांनी लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर पश्चिम विदर्भात देखील दिवसात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि रात्रीच्याला परत थंडी राहणार आहे, म्हणून हे देखील अंदाज लक्षात घ्यायचा. आणि मराठवाड्यात देखील तशीच परिस्थिती राहणार आहे. मराठवाड्यामध्ये दिवसा ढगाळ वातावरण 25 जानेवारीपर्यंत राहणार आहे, रात्रीच्याला थंडी कायम राहणार आहे. पश्चिम महाराष्ट्रात तर दिवसा देखील थंडीचा गारवा जाणार आणि रात्री थंडी राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रात देखील थंडीचा पारा कायम राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यामध्ये आता जवळपास 28 म्हणजे 28 जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. फक्त पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण, तुरळक ठिकाणी काही ठिकाणी पावसाच्या सरी पडेल, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हा अंदाज शेतकऱ्यासाठी देत आहे. अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.